का आला?
कॉम्प्युटर काय लवकरच येतो.
आता काय करू, वॉर्मअप झाला कम्प्लीट आपला. आता आज जॉगिंग करू आपण इथं. तर डेली करतो ना तसे, डेली आपण 8-10 राऊंड मारतो, 10 तरी कमीत कमी कमी. आज थोडंसं 2.5-3 किलोमीटर तर जॉगिंग करू. हाय, गुड मॉर्निंग. आज आहे 365 दिवस चॅलेंजचा 345वा दिवस आहे. तर आज थोडंसं लेट झालं. तर चला ग्राउंडकडं आलो आता. आज तर कुलूप लावलेलं आहे, गेट, गाडी इथं बाहेर लावली आता. तर करण आला आधी, करण मला वाटलं करण आला नाही, करण आलेला आहे. तर बघू आता. का आला?
कॉम्प्युटर काय लवकरच येतो. पाय उतरला.
चला, कसं काय, चला आपल्या जागी पहिले सेट लावू आपला, <laughs> म्हणजे आपण सामान ठेवू. मग आज थोडंसं लेट झालं, तर लेट झालं तरी एवढं हे नाही, कारण की आज आपला कूल डाऊन वर्कआउट आहे. कारण काल आपण सर्किट ट्रेनिंग केली होती आणि उद्या संडेला थोडंसं आउट ऑफ जाणार आहे आपण, त्याच्यामुळं आज थोडंसं कूल डाऊन करणार आहे. कधी पण हार्ड वर्कआउट असला, कधी पण सर्किट ट्रेनिंग किंवा हिल ट्रेनिंग किंवा लॉंग, त्याच्या आदल्या दिवशी काय करायचं, थोडंसं कूल डाऊन वर्कआउट करायचा. कूल केलं ना बॉडी थोडीशी, मग उद्यासाठी प्रिपेअर राहते. आणि आज फुल बॉडी स्ट्रेचिंग करायची. स्ट्रेचिंग केली ना तर उद्यासाठी पाय एकदम रिलॅक्स राहते. आणि संध्याकाळी पायाची मसाज मालिश करायची, मसाज मालिश. तर ते घे, तिळाचं तेल लावून केलं ना एकदम पूर्ण पाय रिलॅक्स होऊन जाते, पूर्ण पाय मोकळे, पायाचे शिरा असताना सगळ्या मोकळे होऊन जाते. तर चला,
5 किलोमीटर.
आज थोडंसं उजेड पडल्यावर हे करू राहिलो आपण.
तुम्ही फोन कंपनीत पण घेऊन जाते का मग आता?
कोणता?
तुम्ही बाहेर निघलो डबल रिटर्न घरात लगेच जॅकेट विकेट घालून. घरात काहीच वाटत नाही थंडी रात्रीच्या याच्यात लॉजिक लागलं.
तर चला, तर काय करू, वॉर्मअप करू आणि आज जॉगिंग करू. आज एवढा खास असा वर्कआउट नाही, आज रनिंग केली का?
नाही. हा.
चला वॉर्मअप करू आता. वॉर्मअप करायचं, घाल शूज.
तर चला वॉर्मअप करू आता.
मी बी गाणे ऐकले का. मोठा स्पीकर घेऊन येणार उद्या बसलोय. टीव्ही सेंटरला 4 वाजता पोरं घाबरलो. गाड्या खाली करायला बिडीचे फुटका मारायला. त्या दिवशी परवा मला पोराचे फोन आले. गाणे नाही झाडले लागले कोणी काय माहिती. डबल स्पीड. असं बाहेर पोहोच सुटलं माझ्यापासून डायरेक्ट. म्हणलं काय झालं म्हणलं आणि थोड्याच्या पुढं निघलो.
आता काय करू, वॉर्मअप झाला कम्प्लीट आपला. आता आज जॉगिंग करू आपण इथं. तर डेली करतो ना तसे, डेली आपण 8-10 राऊंड मारतो, 10 तरी कमीत कमी कमी. आज थोडंसं 2.5-3 किलोमीटर तर जॉगिंग करू नॉर्मल मधली. त्या दिवशी कसं टाइम लावून केलं आपण तसं नाही, एकदम नॉर्मल मध्ये कसं आहे बॉडी पण गरम होईल आपली आणि बॉडी पण एकदम स्लो रनिंग रिलॅक्स होऊन जाईल आपली बॉडी. त्याच्यानंतर फुल बॉडी स्ट्रेचिंग करू, म्हणजे उद्यासाठी बेनिफिट होईल. तर चला.
आपण रनिंग केली पहिले नॉर्मल, आपण 6-7 राऊंड आपले ह्याचे मारले आणि नंतर 1500 मीटर 1600 मीटर मारलं. सॉरी, 1600 मीटर टाईम तर लावला नाही, पण राऊंड मारले आपण. तर चला, पण एक गोष्ट आहे, कधी पण रनिंग केली ना डायरेक्ट थांबू नका, वॉकिंग करायची, वॉकिंग करायची. नाही तर काय आहे, तुम्हाला जे मसल क्रॅम्प येते किंवा शिन पेन होतो, हे काय होतं माहिती आहे का, पोरं रनिंग करते पण नंतर लेग स्ट्रेसच करत नाही. नाही लेग स्ट्रेस केला ना, जेवढा ताण असतो ना पायातला सगळा निघून जातो आणि तुम्हाला कोणती इंजरी होत नाही. ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. तर चला, पहिले काय करायचं, रनिंग झालं जरा वॉकिंग करायची पहिले, बॉडी पुरी कूल डाऊन करून घ्यायची, त्याच्यानंतर लेग स्ट्रेस करायचे. लेग स्ट्रेस म्हणजे आपण वेगवेगळे करू शकतो, असे सपोर्टिंग लावू शकतो किंवा कारण सगळ्यात जास्त माहिती का ही मागची मसल फ्री करायची, कारण की या मागच्या मसलला सगळ्यात जास्त ताण पडतो. तर चला आता काय करू, आज फक्त जॉगिंग केली, रनिंग केली, तर आता फुल बॉडी स्ट्रेचिंग करू, कारण की उद्याचा वर्कआउट वेगळं आहे आता, कारण की उद्या थोडंसं हार्ड वर्कआउट करणार आपण. एक तर लॉंग करू नाही तर हिल ट्रेनिंग करू. लय दिवस झालं गेलो नाही हिल ट्रेनिंगकडं. तर एवढं आहे, कधी पण हार्ड वर्कआउट असो नाही तर उद्याचा कधी प्लॅन असो, तर फुल बॉडी स्ट्रेचिंग करायची. हे टॅपिंग केल्याने काय होतं, पूर्ण पायाची ॲक्टिव्ह होऊन जाते. ॲक्युपंक्चर कसं असतं तसं होतं पूर्ण.
तर चला, आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. आज फक्त जॉगिंग केली आपण आणि थोडंसं 1600 मीटर मारलं होतं, पण टाईम तर नाही काढला, टाईम ॲक्युरेट आला नाही आपला. तर चला, आज थोडंसं म्हणजे कूल डाऊनच वर्कआउट आहे. तर उद्या आपण थोडंसं बाहेर जायचं आहे, तर बघू आता उद्या काय डिसिजन होतं, काय कुठं जायचं, काय जायचं. 2-3 स्पॉट आहे, त्यात कोणतं सिलेक्ट केलं ते बघू आता. तर चला, जायची तयारी करू आता. भेटू नेक्स्ट व्हिडिओला. बाय.